माहुलीचोर हे गाव यवतमाळ अमरावती रोड लगत असलेले गाव असून या गावातील तसेच अमरावती यवतमाळकडे जाणारी ट्रॅफिक यामुळे बसस्टॉपवर वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्याचप्रमाणे या रस्त्याच्या दोन्ही बाजूने चहाटपरी नाश्त्याची दुकाने असून त्या दुकानासमोर रोडवर टू व्हीलर वाहने उभी राहतात आणि प्रवासी वाहने सुद्धा रोडवरच उभी ठेवण्यात येत असल्याने आणि सायंकाळच्या वेळी येथे भजे विक्रेते हे आपली दुकाने लावत असल्याने अमरावती आणि यवतमाळकडे जाणारी सर्व प्रवासी भजे खाण्याकरिता येथे दररोज प्रचंड गर्दी करीत असल्यामुळे रोड पास करणे म्हणजेच एक तारेवरची कसरत करावी लागत असल्याचे दिसून येत आहे. शाळकरी मुलांना सुद्धा याच रस्त्यावरून जावे लागत असल्यामुळे आई वडिलांना जीव मुठीत धरून लहान मुलांना शाळेत पाठवत आहे, कारण रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अपघात होत असल्याचे दिसत असल्यामुळे प्रवासी, शाळेत जाणारी लहान मुले यांना येताना व जाताना मोठ्या प्रमाणात संकटाशी सामना करावा लागतो. त्याचप्रमाणे या रस्त्यात मधोमध मोकाट जनावरे आपली ठाण मांडून बसतात आणि सैरावैरा पडतात, त्यामुळे येथे अपघाताची दाट शक्यता असते. याकडे स्थानिक ग्रामपंचायत ही हेतुपुरस्सर दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. यामुळे हा रस्ता अत्यंत निर्मूळता झाला असून महामंडळाच्या ST बसेसना उभे राहण्याकरिता जागा राहत नसल्याने या बस गावापासून बऱ्याच अंतरावर आपल्या बसेस उभ्या करतात. त्यामुळे येथील प्रवाशांना बऱ्याच अंतरापर्यंत चालून जावे लागते. यामुळे म्हाताऱ्या प्रवाशांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. त्याचप्रमाणे या रस्त्याच्या दोन्ही बाजूला मांस विक्रेते आणि टायर पंक्चरची सुद्धा दुकाने असल्याने येथे कधीही मोठा अपघात होऊ शकतो. याकडे संबंधितांनी वेळीच तातडीने लक्ष देऊन ट्रॅफिकचे नियोजन करून या ठिकाणी एक ट्रॅफिक जमादार यांची सुद्धा नियुक्ती करण्याची मागणी त्रस्त गावकऱ्यांनी केलेली आहे. प्रवासी व शाळकरी मुले यांच्या जीवितास कोणतीही हानी पोहोचणार नाही याकडे वेळीच लक्ष देण्याची नितांत गरज असल्याची प्रतिक्रिया संतप्त गावकऱ्यांनी व्यक्त केली असून याकडे ग्रामपंचायत प्रशासनाने कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. Uttam Bramhanwade, The Sting Operation News, Nandgaon Khandeshwar.